नाशिकच्या विकासामध्ये ज्यांचे सर्वात मोठे योगदान आहे, अशा अंबड आणि सातपूर औद्योगिक परिसरामध्ये रस्त्यांची अवस्था खूप दयनीय आहे. मुख्य म्हणजे पावसाळ्यात तर परिस्थिती अजूनच कठीण होऊन जाते. मोठमोठे पडणारे खड्डे, त्यात साचलेले पाणी यामुळे वाहनधारकाला अंदाज येत नाही. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. शारीरिक हानीसोबतच जीवसुद्धा जाऊ शकतो. ही परिस्थिती लक्षात घेता महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी अंबड औद्योगिक वसाहतीला भेट देऊन येथील रस्त्यांची व इतर कामांची पाहणी केली. तसेच पावसाळा संपल्यानंतर सर्व रस्ते काँक्रीटचे तयार करण्यात येतील असे आश्वासन दिले. सोबतच एरियातले पथदिवे सुरक्षित सुरू राहतील याची काळजी घेण्यात येईल, कारण चोरीचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तसेच अतिक्रमणामुळे वाहतुकीवर परिणाम होतो. तसेच पुरेशी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे देश-विदेशातील गुंतवणूकदार इथे उद्योग व्यवसाय उभारायला मागेपुढे पाहतात, त्यामुळे खूप मोठे नुकसान होते. सर्व परिस्थितीची पाहणी करता आयुक्त मनीषा खत्री यांनी आश्वासन दिले की लवकरच औद्योगिक परिसरातील सर्व समस्यांचे निराकरण करण्यात येईल, सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. यावेळी आयमा अध्यक्ष ललित बुब, बीओपीपी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, सरचिटणीस प्रमोद वाघ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, धनंजय बेळे, योगिता आहेर तसेच आयमाचे सर्व पदाधिकारी व उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.